गोरगरीब आणि बेघर नागरिकांसाठी केंद्र सरकारनं प्रधानमंत्री आवास योजना आणि मोदी आवास योजना सुरू केल्या. योजनेचा प्रत्येक उद्देश गरजूंना पक्कं घर मिळावं हा आहे. मात्र गोंदिया जिल्ह्यातील अर्जुनी मोरगाव तालुक्यात रामनगर ग्रामपंचायतीनं गरिबांना डावलून श्रीमंतांना घरकुल देण्याचा गंभीर प्रकार केल्याचा आरोप नागरिकांनी केलाय. प्रशासन डोळे झाकून बसले असून लोकांमध्ये मोठा संताप व्यक्त केला जात आहे. गावातील परिस्थिती पाहता अनेक गरीब कुटुंबे अजूनही मोडक्या आणि पडझड झालेल्या झोपड्यांमध्ये राहत आहेत. त्यांना घरकुल मिळावं म्हणून शासनानं मोठा निधी मंजूर केलाय, पण तो प्रत्यक्षात गरिबांपर्यंत पोहोचण्याऐवजी धनाढ्यांच्या घशात घातला जात आहे. यासाठी ग्रामपंचायत पदाधिकारी सर्रास आर्थिक देवाणघेवाण करत असून पैसेवाल्या लोकांना घरकुल देऊन गरीब आणि गरजू लोकांना वंचित ठेवत आहे. शासनाच्या घरकुल योजनेचा लाभ गरीब, बेघर आणि झोपडपट्टीत राहणाऱ्या लोकांना मिळायला हवा, पण ही घरे आधीच मोठ्या बंगल्यात राहणाऱ्या आणि श्रीमंत लोकांना दिली जात आहे. हे कुठल्या न्यायानं? शासनानं मंजूर केलेल्या घरकुलांच्या यादीत श्रीमंतांचे नावे समोर आली असून गरजूंच्या अर्जाची सर्रास पायमल्ली केल्या गेली आहे. गावकऱ्यांनी या गैरव्यवहारावर संतप्त प्रतिक्रिया दिली आहे. आम्ही मोडक्या झोपडीत राहत असताना आम्हाला घरकुलांचा लाभ मिळत नाही, मात्र पैसेवाल्यांना सरकारची घरे दिली जात आहे. हा कोणता न्याय, असा संतप्त सवाल अनेक गरजूंनी उपस्थित केलाय. या प्रकरणी ग्रामपंचायतीवर घरकुल पाठवाच्या बदल्यात मोठी लाच घेण्याचा गंभीर आरोप झालाय. प्रशासनाच्या याची सखोल चौकशी करून दोषींवर कारवाई करावी अशी मागणी नागरिक करत आहे. अन्यथा लोकांना रस्त्यावर उतरून आंदोलन करावं लागेल असा इशारा सुद्धा देण्यात आलाय. Garja Maharashtra 24 news करिता आकाश नंदागवळी, गोंदिया.
वो मुकाम देखो, घरकुल का मुकाम है वो। वो हमारे साथ में आया, तीन चार आदमी को आया तो पैसा खा लिया, मुकाम बनाए नहीं।
मकान बनाया नहीं और पैसा खा लिए, उठा लिए।
वो उठा के खा लिया और फिर ये लड़का का नाम से करो, बीपीएल नंबर करो, ये करो, ये करो करके फिर लड़का का नाम से फिर आया मुकाम। बाबा ये खा लिया और लड़का का नाम से फिर बना दिया।
ताज्या घडामोडी आणि बातम्या जाणून घेण्यासाठी Garja Maharashtra 24 News या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका, जेणेकरून आपला व्हिडिओ आल्याची ताजी खबर तुम्हाला ताबडतोब मिळेल.